तर नमस्कार मित्रांनो, मी म्हटलं होतं मी शॉपवरचा माझ्या वर्किंगचा ब्लॉग टाकणार आहे आणि माझ्या शॉपवरती स्कॉर्पिओ 2007चं मॉडल कामासाठी आलं होतं. त्यामध्ये कस्टमरची मागणी होती की खालचं फ्लोअर मॅटिंग आणि सीट कवर आणि डोअर पॅनल लेदरिंग करणं आहे आपल्याला. म्हटलं काय हरकत नाही, आपण करून देऊ. त्याच्यानंतर मी सर्व गाडी खोलून घेतली आणि आतमधून सगळी व्हॅक्यूम करून घेतली. व्हॅक्यूममध्ये पुरा डस्ट जमलेला होता, त्याच्यामध्ये असा पूर्ण डस्ट जमलेला होता. पूर्ण डस्ट मी व्हॅक्यूमने साफ करून घेतला. त्याच्यानंतर पूर्ण व्हिडिओ समोर बघत राहा. सर्व गाडी व्हॅक्यूम करून झाली. त्याच्यानंतर मी लॅमिनेशन बाहेर काढलं. लॅमिनेशन बाहेर काढल्यानंतर त्याला फोल्ड करून घेतलं. फोल्ड करून घेतल्यानंतर त्याला गाडीत नेलं आणि गाडीत नेल्यानंतर आता त्याच्यामध्ये काम करणं होतं आणि कामाला मी एकटा असल्यामुळे मला सर्व बघावं लागतं आणि मी एकटाच काम करत होतो. सर्व गाडीमध्ये सगळी डस्ट जमा, सगळे डस्ट साफ करून घेतली. त्याच्यानंतर आपण फ्लोअर मॅटिंगचं काम करू राहिलो. आपल्याकडे कोणतीही गाडी असेल तर व्यवस्थितपणे आपल्या शॉपवर काम करून मिळेल. आणि सर्व फ्लोअर मॅटिंग बसून झाल्यावर त्याचा मी थोडासा व्ह्यू घेतला. खाली पायाचे ठसे उमटले त्याच्यावर, त्याच्यामुळे थोडं घाण दिसू राहिलं. फ्लोअर मॅटिंग टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित साफ झालं आणि नंतर करणं होतं मला सीट कवरचं काम. हे मी गाडीतले सीट कवर बाहेर काढून घेतले होते आणि हे सीट कवर मला सीट कवरला बसवणं होते. त्याच्यानंतर मी सीट कवर तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. अशा प्रकारे हा जुना सीट कवर आहे, तो पूर्ण आपण काढून टाकणार आहे आणि नवा सीट कवर टाकणार आहे. त्याला ह्या प्रकारचे सीट कवर नापा लेदरमध्ये आपण त्याला टाकणार आहोत. हे जुनं सीट आहे आणि मी अशा प्रकारे त्याच्यावर सीट असं फेकलं आणि लगेच झालं नवं तयार. पण याच्या मागची मेहनत मित्रांनो तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. आम्ही त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बघा. सीट कवर फिटिंग करत असताना गाडीचे मालक कस्टमर मला सीट बसवण्यासाठी मदत करत होते आणि सीट कवर बसवताना त्यांनी त्यातमध्ये असलेल्या उणिवा किंवा चुका या सर्व मला दाखवून द्या म्हटलं. त्याच्यानंतर सर्व सीट मी ओके करून ठेवलं आणि बघा सीट ओके केलं मी. त्याच्यानंतर आपल्याला करायचं होतं डोअर पॅनलचं काम. मी सर्व डोअर पॅनल खोलून घेतले. ॲक्रॅलिक सीटमध्ये त्याला कटिंग करणं होतं, त्याच्यामुळे मी ॲक्रॅलिक सीट गावातून घेऊन आलो आणि त्या ॲक्रॅलिक सीटमध्ये आता त्याचं माप घेऊन मला ते कटिंग करणं आहे, त्याच्यावरून त्याला लेदर लावणं आहे. त्याच्यामुळं आता मी पेनाने सर्व मार्किंग करून ते मला कटरच्या सहाय्याने कटिंग करून घेणं आहे आणि मी आता मार्किंग करून ते सर्व कट करून घेणार आहे.
त्याला स्पीकरचे छिद्र होते, ते छिद्र व्यवस्थितरित्या आणि हार्ट शेपमध्ये त्याला डोअर पॅनल हँडलसाठी एक जागा असते. रात्रीच्या 10, 10:30, 11 वाजेपर्यंत मी शॉपवर होतो आणि डोअर पॅनलचं काम करत होतो. काम करत असताना खूप वेळ झाला शॉपवर, पण कस्टमरला पूर्ण काम करून देणं होतं, त्याच्यामुळं कस्टमरची नाराजगी होऊ नये म्हणून सर्व काम करून दिलं मी त्यांना पूर्णपणे. आणि काम करत असताना माझा व्हिडिओ थोडा मी घेतला. त्यानंतर सर्व काम आवरल्यानंतर मी गाडीचा सीट कवर बसून गाडीमधला थोडासा व्ह्यू घेतला फिटिंग केल्यानंतर. त्यानंतर कस्टमरने सर्व गाडीमध्ये त्यांचं सामान टाकलं. त्यांचं जे सामान खाली ठेवलेलं होतं ते सामान गाडीमध्ये टाकून घेतलं. गाडीमध्ये सीट कवर अगदी उठून दिसत होते. आता रात्रीच्या वेळी एवढं काय क्लिअर दिसत नव्हतं, पण मी तरी पण व्हिडिओ काढला होता, कारण मला ब्लॉग बनवायचा होता. सर्व सीट कवर फिटिंग परफेक्ट बसले होते. सर्व काम क्लिअर करून झाल्यानंतर कस्टमरच्या चेहऱ्यावरला हॅपीनेस आणि त्यांनी घेतली माझी रजा आणि ते म्हटले, दाजी आता तुम्ही पण घरी जा. म्हटलं काय हरकत नाही, आम्ही बी घरी जातो, तुम्ही बी जाताना हळूवारपणे जा आणि घरी गेल्यानंतर आम्हाला कॉल करा. त्याच्यानंतर ते गेले. आता तुम्ही म्हणसान माझी शॉप कशाची आहे. माझी शॉप आहे कार डेकोरेशनची. मी सर्व कार डेकोरेशनचं काम करतो. माझ्याकडे रेडियमसुद्धा आहे, मी रेडियमचंसुद्धा वर्किंग करतो. आणि आता सर्वांना bye bye, good night, take care. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. बाय.